Maratha Arakshan मराठा समाजाचा अधिकार आहे, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी दिलं. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची गरज नसल्याचं मत हे मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलंय. हवं तर सरकारनं 29 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ घ्यावी अशी भूमिका जरांगेंनी मांडली आहे. 1967च्या GR मध्ये बदल न करता कुणबी दाखले शोधण्याचं काम केलं. खोटा दाखला देणाऱ्यावरती आणि घेणाऱ्यावरती कारवाई होणार, कागदपत्रांची सखोल तपासणी करूनच प्रमाणपत्र मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. शेती करणारी व्यक्ती म्हणजे कुणबीच आहे, आई कुणबी असेल तर अपत्यांनाही आरक्षण मिळावं अशी मागणी मनोज जरांगेंनी सरकारकडे केली आहे. यापूर्वी अनेक नेते आले पण त्यांनी आरक्षण दिलं नाही, त्यांना मराठ्यांचं मत कळलं पण मन कळलं नाही असं म्हणत मुख्यमंत्री शिंदेंनी Sharad Pawar आंना टोला लगावला. राज्यामधलं वातावरण दूषित करण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे, राज्यामध्ये तणाव वाढणार नाही ही सर्वांची जबाबदारी असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री शिंदेंनी केलंय. तर मुख्यमंत्री म्हणून माझ्यासाठी सर्व जाती समान असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले. आम्ही अनेकदा वेळ दिली, आम्ही सरकारला वेडे वाटलो का? 24 तारखेनंतर एक तासही वेळ देणार नाही, सरकारनं आमचा अंत पाहू नये असं म्हणत जरांगेंनी सरकारला इशारा दिला. दिल्लीमध्ये विरोधकांच्या इंडिया आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागांसंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी ममता बॅनर्जींनी पंतप्रधान पदासाठी मल्लिकार्जुन खरगेंच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर यांच्या अध्यक्षतेखाली 24 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती शांतता समितीची बैठक पार पडली आणि यावेळी बैठकीला सर्व धर्मीय समाज बांधव उपस्थित होते. धनगर समाजासाठी 140 कोटींची तरतूद करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये केली. तर धनगर समाजासाठी 10,000 घरं उभारणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती विधानसभेमध्ये 17 तास चर्चा झाली. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी विधानसभेमध्ये म्हटलंय.
संसदेमध्ये गोंधळ घातल्याप्रकरणी आज सुद्धा खासदारांवरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आज तब्बल 49 खासदारांवरती निलंबनाची कारवाई करण्यात आली. आतापर्यंत 141 खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे. खासदार सुप्रिया सुळेंवर सुद्धा निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यासह अमोल कोल्हे, शशी थरूर आणि कार्ती चिदंबरम तसंच मनीष तिवारी यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. निलंबनाच्या कारवाईवरून खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्र सरकारवरती टीका केली आहे. सरकारला चर्चा करायची नसून सरकार पळ काढत असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली. अशा प्रकारे कधीही खासदारांचं निलंबन झालं नव्हतं. निलंबनाच्या कारवाईतून भाजपची मानसिकता दिसते अशी टीका शरद पवारांनी केली आहे. तसंच घुसखोरी प्रकरणामध्ये मोदींनी बोलणं अपेक्षित होतं असंही पवार म्हणाले. निलंबन केल्याच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संसदेमध्ये झालेल्या घुसखोरी प्रकरणामध्ये तातडीची चौकशी लावण्याच्या मागणीसाठी शरद पवारांनी उपराष्ट्रपतींना पत्र लिहिलंय. तसंच निलंबित खासदारांच्या प्रकरणामध्ये सुद्धा लक्ष घालण्याची मागणी करण्यात आली आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 92 खासदारांचं निलंबन केल्याप्रकरणी विरोधकांनी महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं. यामध्ये Sharad Pawar, मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी सहभागी झाले होते. ओबीसी जनगणनेचा डेटा केंद्रानं उघड करावा आणि ओबीसींचा टक्का स्पष्ट करावा अशी मागणी मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. इंग्रजांच्या जनगणनेनुसार 54% ओबीसी असल्याचं भुजबळ म्हणाले. संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये विविध मागण्यांसाठी ओबीसी बांधवांकडून मोर्चा काढण्यात आला. दरम्यान मोठ्या संख्येनं ओबीसी बांधवांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला. जानेवारीमध्ये लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार असा दावा हा Uddhav Thackeray केलाय. तर इंडिया आघाडीला समन्वयक चेहरा हवा अशी मागणी सुद्धा ठाकरेंनी केली. भाजपा आमदार देवयानी फरांदेंकडून सुषमा अंधारेंविरोधात हक्कभंग प्रस्तावाची नोटीस बजावण्यात आली आहे. निनावी पत्राच्या आधारे पत्रकार परिषद घेतल्याचा आरोप करत काही पुरावे असतील तर गृहमंत्र्यांकडे द्यावेत असं आवाहन त्यांनी केलं. पुढच्या शैक्षणिक वर्षापासून शाळांची वेळ बदलण्याचे संकेत हे शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी दिलेत. बालवाडी ते दुसरीपर्यंत शाळा सकाळी 9 नंतर भरण्याची शक्यता आहे आणि राज्यपालांनी शाळेची वेळ बदलण्याची मागणी केलेली होती. 2024ला Ajit Pawar च मुख्यमंत्री होणार असा दावा अजितदादा गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केलाय. Ajit Pawar आंना मुख्यमंत्री करण्यासाठी दिवस रात्र एक करू असं मिटकरी म्हणाले.
आम्हाला जनहिताची कामं करायची असून आम्ही व्यक्तिपूजक नाही, आम्ही विचाराची पूजा करतो, असं वक्तव्य मुख्यमंत्री पदावरनं सुधीर मुनगंटीवार यांनी केलंय. आमच्या दृष्टीनं विचार हा मुख्यमंत्री आहे, असंही ते म्हणाले. नागपुरात रेशीम बागेत महायुतीच्या आमदारांसाठी संघाचं बौद्धिक आयोजित करण्यात आलं आणि यावेळी भाजप आणि शिंदे गटाचे आमदार उपस्थित होते, तर Ajit Pawar गटानं मात्र याकडे पाठ फिरवली. वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये घेण्यासंदर्भात चर्चा सुरू असल्याचं Uddhav Thackeray यांनी सांगितलंय. लवकरच यावरती निर्णय होणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. Ajit Pawar गटानं लोकसभा निवडणुकीच्या सर्वेक्षणाला सुरुवात केली आहे. सातारा, शिरूर, बारामती मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू झाली आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेंविरोधात Ajit Pawar गटाकडनं चाचपणी सुरू झाल्याची चर्चा आहे. धनगर आरक्षणाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी गोपीचंद पडळकर विधानभवनाच्या आवारामध्ये दाखल झाले. यावेळी त्यांनी धनगर समाजाच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये विधानभवनामध्ये एंट्री केली. दरम्यान मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. छत्रपती शिवरायांचं भव्य स्मारक मुंबईमधील राजभवनाच्या ठिकाणी लवकरात लवकर उभारण्यात यावं, अन्यथा संभाजी ब्रिगेड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करेल, असा इशारा संभाजी ब्रिगेडकडनं देण्यात आला. ITI सेंटरच्या जागेमध्ये उर्दू भवनाला जागा देण्यास आमचा विरोध आहे, असं वक्तव्य भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केलंय. तर उर्दू भवन न बांधता पूर्ण ITI सेंटरच उभारावं अशी आमची मागणी असल्याचं राणे म्हणाले. नागपूरमध्ये संगणक परिचारक कर्मचारी यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आज मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलनाकडे सरकार लक्ष देत नसल्यानं 11 जणांनी मुंडन करत सरकार मृत झालंय असं म्हणत दुखवटा करण्यात आला. नागपूरमध्ये नाथजोगी समाज बांधवांचा विधानभवनावरती मोर्चा पाहायला मिळाला. यावेळी नाथजोगी समाजाला अनुसूचित जाती जमातीप्रमाणे धनगर समाजाला सवलती देण्यात आल्या, त्या सर्व सवलती देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. शिर्डीच्या अकोलेमध्ये निळवंडे धरणाच्या डाव्या कालवा फोडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी कालवा फोडण्यासाठी आलेल्या Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांना रोखलं. राज्यभरातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी 3 दिवस ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. यावेळी 3 दिवसांनंतर सुद्धा मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयावरती मोर्चा काढण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला. राज्यामधील 193 ST बसस्थानकांचा कायापालट होणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक या अभियानाअंतर्गत या बसस्थानकांचं सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे आणि यासाठी 600 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत.
राज्यामधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारलंय. यामुळे वाशिम जिल्ह्यामधील 18,699 माता तर 71,624 बालकांचा पोषण आहार वाटप प्रभावित झाला. बीड जिल्ह्यामध्ये आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वंचितच्या माथाडी विभागाची महत्त्वाची बैठक पार पडली. तर लवकरात लवकर प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये ऊसतोड मजुरांचा मेळावा घेण्यात येणार आहे, अशी माहिती वंचितच्या प्रवक्त्यांनी दिली. नागपूरमधील 153 नवीन सेतू केंद्र सुरू करावे अशा विविध मागण्यांसाठी NSUIच्या वतीनं काळ्या पतंग घेऊन विधानभवनावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चामधील काही जणांनी व्हीलचेअरवरती मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि Ajit Pawar आंचे फोटो लावले होते. आदिवासींच्या प्राचीन बोलीभाषांना राष्ट्रीय भाषेचा दर्जा देण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी आदिवासी विद्यार्थ्यांकडून विधानभवनावरती मोर्चा काढण्यात आला. अकलकुवा आगारातर्फे तळोदा इथनं नंदुरबारला जाण्यासाठी पुरेशी बस सेवा नसल्यानं प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. वाशिमच्या रिसोड ST डेपोमध्ये बसेसची संख्या कमी असताना सुद्धा काही बसेस या सहलीसाठी राखीव ठेवण्यात आल्या. त्याचा परिणाम ग्रामीण भागातील बस फेऱ्यांवरती होणार असून याचा प्रवाशांना फटका बसण्याची शक्यता आहे. रायगडच्या दुर्गम श्रीवर्धन तालुक्यामधील अनेक ग्रामपंचायती आणि समाजांनी विधवा प्रथा बंद करत विधवांना समाजामध्ये अन्य महिलांच्या बरोबरीचं स्थान देण्याचा निर्णय घेतला. याची दखल अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली आहे. शेगाव इथल्या संत गजानन महाराजांच्या देवस्थानाला भेट देणाऱ्या भाविकांचा प्रवास सुखकर होणार आहे. मुंबई ते शेगाव आणि पुणे ते शेगाव अशा 2 वंदे भारत ट्रेन चालवण्याचा निर्णय हा प्रशासनानं घेतला. नंदुरबारच्या शहादा इथल्या लग्न सोहळ्यामध्ये रक्तदानाचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी वधूवरासह वराडींनी सुद्धा रक्तदान करत नवदाम्पत्याला अनोखा आहेर दिला. कोरेगाव भीमामध्ये शौर्य दिन साजरा करण्यासाठी न्यायालयानं राज्य सरकारला परवानगी दिली. 2018च्या वादानंतर शौर्य दिन साजरा करण्यासाठी न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. 22 डिसेंबर ते 5 जानेवारी या कालावधीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. जेजुरीमध्ये श्री राम मंगल अक्षता कलशाचं जेजुरीच्या खंडोबा मंदिरामध्ये पूजन करण्यात आलं आणि यावेळी मंगल अक्षता कलशाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावरती भाविकांनी गर्दी केली होती. जेजुरीमध्ये चंपाषष्ठी उत्सवानिमित्त श्री मल्हारी मार्तंड दर्शन रथयात्रेच्या सांगता समारोप संपन्न झाला आणि यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवतांनी मल्हारी मार्तंड खंडोबा देवाच्या पगडीचं दर्शन घेतलं.
पुण्यामध्ये पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी विक्रम संपत यांची स्वातंत्र्यवीर सावरकर समज गैरसमज या विषयावरती मुलाखत पार पडली. दरम्यान मुलाखतीमध्ये वादग्रस्त वक्तव्य केल्यानं वाद होण्याची शक्यता आहे. खोपोलीच्या ड्रग्ज प्रकरणामधील 5 आरोपींना आज न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. 7 डिसेंबरला खोपोलीमध्ये पोलिसांनी एका कंपनीवरती आणि गोदामावरती छापा टाकून 321 कोटींचे ड्रग्ज जप्त केले होते आणि या प्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली होती. मुंबईच्या दिंडोशी पोलिसांनी कार चोरी करत बनावट कागदपत्र बनवून बाहेर राज्यामध्ये विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. यावेळी त्यांच्याकडनं 5 आलिशान वाहनं जप्त करण्यात आली आहेत. राज ठाकरेंबद्दल अपशब्द काढणाऱ्या परप्रांतीयाला मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिलाय. मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी कार्यकर्त्यांसह मारहाण केली आहे. नाशिकमध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं मोठी कारवाई केली आहे. तब्बल 1 लाख रुपयांचा बनावट पनीर साठा जप्त केलाय. रिफाईंड पामोलिन ऑइलचा वापर करत बनावट पनीरचं उत्पादन केलं जात होतं. पुण्यामध्ये पुन्हा कोयता गँगनं दहशत माजवली आहे. वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोयता गँगच्या 20 ते 25 जणांनी तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या राड्यामध्ये काही स्थानिक जखमी झाले. नाशिकच्या इंदिरानगर परिसरामध्ये अल्पवयीन गुंडांनी धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवली. अल्पवयीन मुलांचा धिंगाणा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. कोल्हापुरात बेकायदेशीर मीटर वापरून पाणी चोरणाऱ्यांवरती महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. यावेळी संबंधित पाणी चोरणाऱ्यांचं नळ कनेक्शन सुद्धा बंद करण्यात आले. कल्याणमध्ये नवीन गोविंदवाडी भागामध्ये असलेल्या राउटरचा स्फोट होऊन 3 जण जखमी झालेत. यावेळी वायफाय सेवा देणाऱ्या केबल चालकाच्या विरोधात निष्काळजीपणाचा ठपका ठेवत टिळकनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. बीड ते परळी मार्गावरती कार आणि ट्रॅक्टरची धडक झाल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये कारमधील एका आईसह मुलाचा जागीच मृत्यू झाला तर इतर तिघ जण जखमी झालेत. गडचिरोली जिल्ह्यामधील अनेक धान्य खरेदी केंद्र बारदाना अभावी बंद आहेत आणि यामुळे धान्य साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. बाजारामध्ये लसणाची आवक घटल्यानं उपलब्ध मालाला मागणी वाढली आहे. लसणाच्या दरांमध्ये वाढ झाली आहे. लसणाला प्रति किलो 270 ते 320 रुपयांचा दर मिळतोय.